नाशिक आणि दिंडोरीच्या उमेदवारांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींची आज सभा होते. हेमंत गोडसे आणि भारती पवारांचा Narendra Modi आज प्रचार करणार आहेत. पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानावरती मोदींच्या सभेचं आयोजन करण्यात आलंय. महायुतीकडनं मोदींच्या सभेची जय्यत तयारी केली जाते. तर नाशिकमध्ये होत असलेली पंतप्रधान Narendra Modi यांची ही सभा, नाशिक आणि दिंडोरीमधल्या उमेदवारांसाठी पंतप्रधान Narendra Modi आज सभा घेत आहेत. हेमंत गोडसे आणि भारती पवार यांचा प्रचार आज पंतप्रधान Narendra Modi करणार आहेत आणि त्यासाठी आयोजित करण्यात आलेली ही मोदींची सभा. आणि याच विषयी अधिक बोलूया, प्रतिनिधी किरण टाचणे थेट नाशिकवरून आपल्या सोबत आहेत. किरण, पंतप्रधानांची आज सभा होतीये, अर्थात नाशिक आणि दिंडोरीसाठी काय प्रामुख्याने मुद्दे दिसत आहेत आजचे?
गुरु, खरं म्हणजे दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहे आणि याच अनुषंगानं ही सभा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या सगळ्या पार्श्वभूमीवर मोदींच्या दौऱ्याच्या निमित्तानं जे विरोधक आहे, कांदा उत्पादक शेतकरी आहे, संघटना आहे, त्यांना नोटिसा देखील बजावण्यात आलेल्या आहे, काहींना नजर कैदेत ठेवण्यात आलेलं आहे, काहींना स्थानबद्ध देखील करण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकूणच पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हा दौरा कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीने देखील महत्त्वाचा आहे. आणि या सगळ्या दौऱ्याच्या निमित्तानं, या सभेच्या निमित्तानं जर बघितलं तर डॉक्टर भारती पवार यांचा प्रचार हा पंतप्रधान Narendra Modi करणार आहे. सोबतच लागून असलेला नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांचाही प्रचार या निमित्तानं केला जाणार आहे. मात्र यामध्ये प्रामुख्यानं 10 वर्षांचा लेखाजोखा मांडत असताना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये पंतप्रधान Narendra Modi यांच्या सरकारनं काय केलं हे सांगण्याचा देखील ठासून प्रयत्न या निमित्तानं केला जाईल. मात्र कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडलेला आहे. कांदा निर्यात बंदीचा मुद्दा देखील या निमित्तानं चर्चेला जाऊ शकतो. त्या सगळ्या संदर्भामध्ये पंतप्रधान Narendra Modi काय बोलतात हे बघणं महत्त्वाचं असेल.
बरोबर.
मात्र दुसऱ्या बाजूला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या दौऱ्याची जोरदार तयारी महायुतीच्या माध्यमातून केली जाते.
अर्थात त्यामुळे पंतप्रधान Narendra Modi आज जेव्हा नाशिकमध्ये सभा घेतात तेव्हा काय नेमके मुद्दे असणार मोदींच्या भाषणामध्ये आपल्याला बघायचं आहे. अर्थात धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी किरण. Narendra Modi यांची आज नाशिकमध्ये होत असलेली ही सभा, गोडसे आणि भारती पवार यांच्या प्रचारासाठी Narendra Modi आज नाशिकमध्ये सभा घेतात. पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानावरती Narendra Modi यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पहिली सभा Narendra Modi यांची आज नाशिकमध्ये होणार आहे. दोन सभा आहेत खरं तर आज, एक नाशिकमध्ये आणि एक कल्याणमध्ये. त्यातली पहिली सभा ही नाशिकमध्ये होणार आहे. हेमंत गोडसे आणि भारती पवार यांच्या प्रचारासाठी मोदी नाशिकमध्ये.